नमस्कार मित्रांनो, YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे की जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना जे पहिल्यांदा त्यांच्या पत्नीची या ठिकाणी प्रसूती होती, त्या प्रसूती जर नॉर्मल झाल्या तर त्या ठिकाणी 15,000 त्यांना भेटले जातात किंवा शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्यानंतर त्यांना 20,000 रुपये दिले जातात. तर हे 15,000 किंवा 20,000 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये कशा प्रकारे पोहोचले जातात किंवा किती दिवसानंतर पोहोचले जातात आणि नंतर त्यासाठी कोणकोणते कागदपत्र महत्त्वाचे आहेत हे लाभ घेण्यासाठी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण प्रोसेस सांगणार आहोत की पैसे कधी पोहोचतील आणि काय काय प्रोसेस असते. त्यानंतर नोंदणीत बांधकाम कामगार त्यांच्या कुटुंबियांना जर गंभीर आजार झाला तर त्यांना 1 लाख रुपये मिळतात, तर ते कसे मिळणार, त्यांना कोणकोणते कागदपत्र लागतात हे सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे त्यानंतर एखाद्या बांधकाम कामगारांना एक मुलीच्या जन्मानंतर त्यांनी जर शस्त्रक्रिया कुटुंब नियोजन जर शस्त्रक्रिया केल्यास त्यांच्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेवू दिली जाते. त्यासाठी कोणकोणते कागदपत्र ते सांगणार आहे आणि त्यांचे पैसे पण कधी भेटतात हे संपूर्ण सांगणार आहे. तर आपण सर्वात अगोदर बघूयात की जे आहे ते नोंदीत बांधकाम कामगाराच्या पत्नीची जे हे प्रसूती आहे त्या प्रसूतीचे पैसे कधी येतात आणि त्यांचे कोणकोणते कागदपत्र आहेत ते आपण अगोदर बघूयात. या ठिकाणी पहा मित्रांनो, हे योजनेचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार आपलं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत आणि त्याचे पैसे कसे आपल्या अकाउंटवर देतील हे संपूर्ण A to Z माहिती सांगणार आहे. अगोदर व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येणार आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचं नाव आहे आणि क्रमांक आहे या ठिकाणी पहा H01 असं ह्या योजनेचा क्रमांक आहे. आणि या ठिकाणी पहा या योजनेचं नाव काय आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला योजनेचं नाव काय आहे ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, योजनेचं नाव असं आहे की नोंदीत बांधकाम कामगाराच्या या ठिकाणी पहा, नोंदीत बांधकाम कामगाराच्या पाल्यांना 2 जीवित अपत्याच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये व शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये भेटले जातात. आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत ते पण या ठिकाणी पहा. त्यासाठी नैसर्गिक प्रसूतीसाठी अपत्याचे जन्म नोंदणीचे प्रमाणपत्र, जर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी झाली तर त्यासाठी अपत्य जन्म नोंदणी प्रमाणपत्र व शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्याचे वैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे शिधापत्रिका असेल, शिधापत्रिका, अर्जदाराचे बँक पासबुकची प्रत, म्हणजे तुमचं रेशन कार्ड आणि बँक, ज्या बँक अकाउंटवरती तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत अशा बँक पासबुकाची तुम्हाला झेरॉक्स त्या ठिकाणी जोडायचे आहे, रेशन कार्डची झेरॉक्स जोडायची आहे.
हे संपूर्ण तुम्हाला कागदपत्र लागतात. नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 जीवित अपत्याच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 भेटतात किंवा शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाली तर तुम्हाला 20,000 रुपये भेटले जातात. आणि तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे ही कागदपत्र तुम्हाला लागतात. आपण बघूयात की तुम्हाला समजेल असेल योजना. आपण दुसरी योजना बघूयात, त्या योजनेमध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतात आणि किती रुपये भेटतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की ह्या योजनेमध्ये जे आहे ते नोंदणीत बांधकाम कामगाराच्या कुटुंबियांना गंभीर आजारार्थ उपचारार्थ पैसे भेटतात. या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला क्लिअरली माहिती दिली जाईल. या ठिकाणी पहा, नोंदणीत बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांना गंभीर आजार उपचारार्थ म्हणजे आजार जर असेल त्यांच्या उपचारार्थ 1 लाख म्हणजे एक सदस्याचे केवळ एकदाच आणि कुटुंबातील 2 सदस्यापर्यंत मर्यादित, तथापि आरोग्य विमा योजना लागू नसल्यास सदर योजनेचे लाभ अनुदान राहील. त्यानंतर या ठिकाणी पहा, ह्या योजनेचं क्रमांक आहे H2 असं ह्या योजनेचा क्रमांक आहे. त्यानंतर पहा, यासाठी कोणकोणते तुम्हाला कागदपत्र लागतात. तर कागदपत्र असे लागतात, जिल्हा चिकित्सालय आणि अधिकाऱ्याचे आधार, त्यानंतर अधिकाऱ्याचे आजार असल्याबाबत दिलेले प्रमाणपत्र, निवडलेल्या कुटुंबातील सदस्यांचे आधार कार्ड, वैद्यकीय खर्चाची देयक, शिधापत्रिका आणि अर्जदार बँक पासबुकची प्रत, असे तुम्हाला प्रकारे या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र लागतात. म्हणजे हे 1 लाख रुपये तुमच्या बँक अकाउंटवरती लवकरात लवकर जमा होतात. त्यानंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते बांधकाम कामगाराच्या पती पत्नी पहिल्या मुलीच्या जन्मानंतर जर कुटुंबीय नियोजन शस्त्रक्रिया केल्यास त्यांना ही 1 लाख रुपये भेटले जातात. तर त्यासाठी पण कोणकोणते कागदपत्र लागतात, काय लागतात हे संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. या ठिकाणी पहा, पती पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेव. ही योजनेचं नाव आहे H03 असं ह्या योजनेचं नाव आहे. आणि त्यानंतर जी काही समजा नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांच्या पती पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर जर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास त्यांच्या मुलीच्या नावे 18 वर्षे होईपर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेवली जाते. त्यासाठी कागदपत्र कोणकोणते लागतात हे आपण बघूयात. या ठिकाणी पहा, पती पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्याबाबतचे त्यांना या ठिकाणी स्वयं घोषणापत्र द्यावं लागतंय. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिलेल्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेबाबत प्रमाणपत्र हे पण लागतंय. त्यानंतर निवडलेल्या मुलीचे आधार कार्ड, त्यानंतर अपत्य जन्म नोंदणी प्रमाणपत्र, अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते कागदपत्र या ठिकाणी लागतात.
तर या साईड तुम्हाला हे संपूर्ण तुम्हाला कागदपत्र सांगितलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे कागदपत्र लागतात. पती पत्नीने मुलीच्या जन्मानंतर कुटुंबीय नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षे होईपर्यंत त्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये 1 लाख रुपये मुदत बंद ठेव दिले जाते. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल की कोणकोणते कागदपत्र लागतात कोणकोणत्या योजनासाठी. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला हे पैसे तुमच्या बँकेमध्ये कसे पोहोचतात. या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम सांगतो की तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण कागदपत्र घेऊन तुम्हाला जे आहे ते तुमच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल साईटवरून तुम्हाला हे अर्ज करावे लागतात. तर ते थोडक्यात अर्ज कसं करायचं आहे तुम्हाला सांगतो. या ठिकाणी पहा मित्रांनो, हे अर्ज करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही घरी बसला हे अर्ज करू शकतात आणि हे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये घेऊ शकतात. या ठिकाणी पहा, तुम्हाला ते अर्ज करण्यासाठी आपल्या कल्याणकारी योजनेमध्ये यायचं आहे आणि जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांच्या नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या ज्या पत्नी आहेत त्या पत्नीची समजा या ठिकाणी पहिल्या प्रसूतीसाठी किंवा या ठिकाणी जर प्रसूती त्यांची जर सिजर म्हणजेच या ठिकाणी शस्त्रक्रियेद्वारे सिजर त्यांची प्रसूती झाली असेल त्यासाठी त्यांना 20,000 रुपये दिले जातात. या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहिल्या साईडला तुम्हाला दिसणार आहे की नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 आणि शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी जे आहे ते 20,000 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी येऊन तुम्हाला जे आहे ते अर्ज करायचे आहेत. त्यानंतर आपण बघितलं होतं की बांधकाम कामगाराच्या गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख रुपये त्यांच्या कुटुंबियाच्या कुटुंब म्हणजे म्हणजे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी हे पैसे दिले जातात उपचारासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी येऊन तुम्हाला संपूर्ण अर्ज करायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी भरपूर असे ऑप्शन आहेत. आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ पण दिलेले आहेत. त्यानंतर पहा, बांधकाम कामगाराची मी तुम्हाला आणखी एक योजना सांगितली होती. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीचे नावे 18 वर्ष होईपर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेव. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या विविध योजना या ठिकाणी भेटतात. तर ह्यामुळं या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला अनेक योजना भेटणार आहेत आणि हे जे अर्ज कसे करायचे त्याच्याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या YM Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही आणखी सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे संपूर्ण A to Z कागदपत्र दिलेले आहेत. तुम्हाला आपल्या ह्या तुम्ही पाहतात त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी जे आहे ते तुम्ही संपूर्ण या योजनेचा लाभ घ्या आणि कुठलं तुम्हाला कागदपत्र कमी पडत असतील तर नक्कीच आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही डाउनलोड करून या ठिकाणी ते वापरू शकतात ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल, थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. Jai HindJay maharashtra.